नमस्कार मंडळी, तुम्ही 12वी पास असाल, ITI पूर्ण केला असेल किंवा एखादा डिप्लोमा पूर्ण केला असेल, पदवीधर असाल किंवा तुमचं पदव्युत्तर शिक्षण म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालं असेल तर तुम्हाला सरकारकडून स्टायपेंडची रक्कम मिळू शकते. ही रक्कम 6,000 रुपये ते 10,000 रुपये इथपर्यंत मिळू शकते. मंडळी, ही एक सरकारी योजना आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेला आपण ladka bhau yojana म्हणूनही ओळखतो, जी काही दिवसांपूर्वीच सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. आज आपण बघणार आहोत याच योजनेची संपूर्ण माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी बघूया या योजनेचा उद्देश काय आहे किंवा ही योजना का सुरू करण्यात आली आहे. ही योजना सरकारने सादर करण्याचा प्रमुख हेतू म्हणजे राज्यामध्ये युवक वर्ग आपलं शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येनं नोकरी आणि व्यवसाय यांच्या शोधात घराबाहेर पडतो. मात्र बहुतांश युवकांना व्यवसाय किंवा नोकरीच्या संबंधित फारसा अनुभव नसल्यामुळे किंबहुना काहीच अनुभव नसल्यामुळे व्यवसाय सुरू करणं किंवा नोकरी मिळवणं कठीण जातं किंवा त्यासाठी बऱ्याच अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळं युवकांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत जातं आणि त्याच्यावर नियंत्रण मिळवणं दिवसेंदिवस अवघड होत जातं. तर हीच बाब लक्षात घेऊन आणि त्यावर उपाय म्हणून सरकारतर्फे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सादर करण्यात आली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम सन 1974 पासून राबवण्यात येत आहे, पण त्यात बदलत्या काळाप्रमाणे सुधारणा करणं अतिशय आवश्यक होतं आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुधारित योजना आता सादर केली आहे. या योजनेअंतर्गत इच्छुक तरुणांना नोकरी किंवा व्यवसायासाठी जे आवश्यक प्रशिक्षण किंवा अनुभव लागतो तो देण्यात येणार आहे, ज्यामुळे त्यांना एकतर नोकरी तरी मिळेल किंवा स्वतःचा व्यवसाय तरी सुरू करता येईल. आता बघूया या योजनेची पात्रता काय आहे. या योजनेत पात्र ठरण्यासाठी उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्षांपर्यंत असावं, म्हणजे 18 वर्ष ते 35 वर्षांच्या दरम्यान असावं. उमेदवार 12वी पास, ITI pass, डिप्लोमाधारक, पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेला असावा. थोडक्यात अर्ज करणाऱ्यांचं शिक्षण चालू असेल तर ते या योजनेत सहभागी होऊ शकणार नाहीत. त्यानंतर उमेदवार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा, उमेदवाराकडे आधार कार्ड असावं, उमेदवाराचं बँक खातं आधार क्रमांकाशी जोडलेलं असावं. तसंच उमेदवाराने कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय खात्याची जी वेबसाईट आहे त्यावर नावनोंदणी केलेली असावी आणि त्याचा रोजगार नोंदणी क्रमांक मिळवलेला असावा. आता बघूया या योजनेचा लाभ काय मिळणार आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यांचा आहे. या कालावधीदरम्यान उमेदवारांना स्टायपेंड किंवा विद्यावेतन देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा त्यांना देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाच्या कालावधीदरम्यान प्रत्येक उमेदवाराला दर महिन्याला जो विद्यावेतन निधी देण्यात येणार आहे तो खालीलप्रमाणे असेल.
जर तुम्ही 12वी पास झाल्यानंतर अर्ज केला असेल तर तुम्हाला दरमहा विद्यावेतन 6,000 रुपये एवढं मिळू शकतं. ITI pass झालेल्यांना किंवा डिप्लोमा धारकांना 8,000 रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्यांना 10,000 रुपये दर महिन्याला स्टायपेंड म्हणून मिळणार आहेत. ही रक्कम किंवा हा विद्यावेतन निधी संबंधित उमेदवाराला ऑनलाईन पद्धतीने मिळेल, म्हणजे संबंधित उमेदवाराच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होईल. म्हणूनच संबंधित उमेदवाराचा आधार कार्ड बँकेशी जोडलेला असणं अतिशय आवश्यक आहे. मात्र इथे खूप महत्त्वाची अटसुद्धा घालण्यात आली आहे की जर एखादा उमेदवार त्याचं प्रशिक्षण चालू असताना महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर त्या महिन्याचं विद्यावेतन संबंधित उमेदवाराला देण्यात येणार नाही. तसंच जो प्रशिक्षणार्थी उमेदवार प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून जाईल त्यालासुद्धा विद्यावेतन मिळणार नाही. किंवा संबंधित प्रशिक्षणार्थी उमेदवाराला प्रशिक्षणादरम्यान नोकरी मिळाली किंवा नियमित स्वरूपाचं काहीतरी काम मिळालं किंवा त्यांनी एखादा उद्योग सुरू केल्यास सुद्धा त्या उमेदवाराला विद्यावेतन मिळणार नाही. मंडळी, या योजनेचा अजून एक मोठा फायदा म्हणजे तुम्ही तुमची 6 महिन्यांची ट्रेनिंग पूर्ण केल्यावर तुम्ही ज्या कंपनीत ट्रेनिंग घेत असाल त्या कंपनीला तुम्ही योग्य उमेदवार वाटला तर तुम्हाला त्या संबंधित कंपनीकडून जॉबसुद्धा दिला जाऊ शकतो. म्हणजे ट्रेनिंग तर मिळेलच, पण त्याबरोबर नोकरीसुद्धा मिळेल आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही स्वतःचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. मंडळी, आता बघूया या योजनेत सहभागी होण्यासाठी कागदपत्र कुठकुठले आहेत. या योजनेसाठी ऑनलाईन नावनोंदणी करायची असल्याने कागदपत्रसुद्धा आपल्याला ऑनलाईनच अपलोड करायचे आहेत. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून जन्मदाखला द्यावा लागेल. शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट द्यावं लागेल. आधार कार्ड जे मोबाईल क्रमांक आणि बँक खात्याशी जोडलेलं असेल ते द्यावं लागेल. तुम्ही जे काही शिक्षण घेतलं असेल म्हणजे 12वी पास असाल, ITI pass असाल, डिप्लोमा पास असाल, पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं असेल तर त्याची मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेटसुद्धा द्यावं लागेल आणि पासपोर्ट आकाराचा फोटो एवढी कागदपत्र तुम्हाला या योजनेत सहभागी होण्यासाठी किंवा ऑनलाईन नाव नोंदणी करण्यासाठी द्यावी लागतील. तर मंडळी, तुम्ही जर या योजनेच्या अटींमध्ये बसत असाल तर नक्की नावनोंदणी करा आणि या संधीचा फायदा नक्की घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.